नमस्कार. तर ज्या बातमीची अनेक शिक्षक आतुरतेने वाट पाहत होते ती बातमी अखेर आलेली आहे. हो, ठाणे जिल्हा परिषदेने जिल्हांतर्गत शिक्षक बदलीचे जे बहुप्रतीक्षित आदेश होते ते आता जारी केले आहेत. चला तर मग या आदेशांमध्ये नेमकं काय आहे तेच आपण एकदम सविस्तरपणे समजून घेऊया.
बदलीची वाट पाहून जे शिक्षक खरं तर थकले होते त्यांच्यासाठी ही बातमी म्हणजे एक मोठा दिलासा आहे असं म्हणायला काही हरकत नाही. ठाणे जिल्हा परिषदेनं अखेर तीन सप्टेंबरला हे निर्देश जारी केले आणि त्यामुळे कित्येक दिवसांची जी प्रतीक्षा होती ती आता संपलेली आहे.
बरं, सगळ्यात आधी आणि सगळ्यात महत्त्वाचं, या संपूर्ण प्रक्रियेचं वेळापत्रक समजून घेऊया, कारण ह्यातल्या तारखा खूप खूप महत्त्वाच्या आहेत.
हे वेळापत्रक पाहिलं की एक गोष्ट लगेच लक्षात येते, ती म्हणजे ही सगळी प्रक्रिया खूप वेगाने होणार आहे. बघा, तीन सप्टेंबरला आदेश आले, लगेचच दुसऱ्या दिवशी म्हणजे चार सप्टेंबरला शिक्षकांना कार्यमुक्त करायला सुरुवात होईल. आता मध्ये पाच तारखेला सुट्टी आहे, त्यामुळे थेट सहा सप्टेंबर ही नवीन शाळेत रुजू होण्याची तारीख असणार आहे.
आता वेळापत्रक तर कळालं, पण ज्या शिक्षकांची बदली झाली आहे त्यांच्यासाठी काय सूचना आहेत, त्यांना नेमकं काय करायचं आहे, चला ते पाहूया.
ही बदलीची प्रक्रिया एकदम सुरळीत व्हावी यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत. एक म्हणजे पोर्टलवर जो संगणकीय बदली आदेश आहे त्याची प्रत कागदपत्रांसोबत जोडायची आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट पगाराबद्दल. एकतीस ऑगस्टपर्यंतचा पगार जुन्या शाळेतून मिळेल आणि एक सप्टेंबरपासूनचा पगार नवीन शाळेतून दिला जाईल. आणि हो, हे पण लक्षात ठेवायला हवं की या बदलीसाठी कुठलाही प्रवास भत्ता मिळणार नाहीये. म्हणजे वेतनाच्या बाबतीत अगदी स्पष्टता ठेवलेली आहे, जेणेकरून पुढे कोणताही गोंधळ व्हायला नको.
तर हे झालं बदली झालेल्या शिक्षकांबद्दल. पण ही प्रक्रिया फक्त शिक्षकांपुरती मर्यादित नाहीये. शाळा प्रशासनावर म्हणजे मुख्याध्यापक आणि वरिष्ठ शिक्षकांवर सुद्धा काही स्पष्ट जबाबदाऱ्या टाकण्यात आल्या आहेत, जेणेकरून सगळं काही व्यवस्थित पार पडेल.
आणि इथे खूप महत्त्वाचा, अगदी गंभीर प्रश्न हाताळला गेला आहे, तो म्हणजे एखाद्या शिक्षकाच्या बदलीमुळे जर शाळा शून्य शिक्षकी होत असेल, म्हणजे तिथे एकही शिक्षक उरत नसेल, तर मग काय करायचं?
आणि यावरचं उत्तर अगदी स्पष्ट आहे. जोपर्यंत त्या शाळेत दुसरी पर्यायी व्यवस्था होत नाही आणि जोपर्यंत पदभार रीतसर दुसऱ्याकडे दिला जात नाही तोपर्यंत त्या शिक्षकाला कार्यमुक्त करता येणार नाही. विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये यासाठीही खरंच एक खूप महत्त्वाची तरतूद आहे. म्हणजे कोणतीही शाळा प्रमुखाशिवाय राहणार नाही हे सुनिश्चित केलं गेलंय.
विशेषतः मुख्याध्यापक किंवा वरिष्ठ शिक्षकांसाठी तर ही पदभार हस्तांतरणाची प्रक्रिया अगदी बंधनकारक आहे. त्यांना शाळेचा संपूर्ण आर्थिक आणि प्रशासकीय चार्ज पुढच्या सिनियर शिक्षकाकडे सोपवावा लागेल आणि यासाठी तीस सप्टेंबरची डेडलाईनसुद्धा दिली आहे. हे सगळं झाले की नाही याची खात्री केंद्रप्रमुख करतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर याचं पालन झालं नाही तर थेट पगार थांबवला जाईल आणि शिस्तभंगाची कारवाईसुद्धा होईल. म्हणजे या नियमांची अंमलबजावणी खूप कडकपणे केली जाणार आहे.
आणि आता शेवटी काही महत्त्वाचे नियम आणि सूचना ज्या या बदली प्रक्रियेशी संबंधित प्रत्येक व्यक्तीला लागू होतात.
या आदेशात एक गोष्ट अगदी स्वच्छ आणि स्पष्ट शब्दांत सांगितली आहे, ती म्हणजे ही सगळी प्रक्रिया फक्त आणि फक्त प्रशासकीय नियमांनुसारच व्हायला हवी. यात जर कोणी खोटी माहिती दिली किंवा राजकीय दबाव आणण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर शासन निर्णयांनुसार थेट शिस्तभंगाची कारवाई केली जाईल. म्हणजे दोनच मार्ग आहेत, एक नियमांचा, जो यशस्वी बदलीकडे नेतो, आणि दुसरा चुकीचा, जो थेट कारवाईकडे नेतो. तर मग थोडक्यात काय, ठाणे जिल्हा परिषदेची बदली प्रक्रिया आता अधिकृतपणे सुरू झाली आहे. तारखा पक्क्या आहेत, चार सप्टेंबरला कार्यमुक्ती आणि सहा सप्टेंबरला रुजू व्हायचंय. शिक्षक आणि मुख्याध्यापक दोघांच्याही जबाबदाऱ्या स्पष्टपणे ठरवून दिलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कोणताही गैरप्रकार किंवा प्रशासकीय अडचण येऊ नये यासाठी एकदम कडक नियम बनवले आहेत. ठाणे जिल्हा परिषदेने हे पाऊल उचलून एक महत्त्वाचा आदर्श तर घालून दिला आहे. पण आता खरा प्रश्न हा आहे की राज्यभरातल्या इतर जिल्हा परिषदा ठाण्याच्या पावलावर पाऊल ठेवून ही बदली प्रक्रिया किती लवकर पूर्ण करतील, जेणेकरून संपूर्ण राज्यात जी एक अनिश्चितता आहे ती संपेल. याचं उत्तर आपल्याला येत्या काळातच मिळेल.